नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. साहित्याच्या रंगछटा या प्लॅटफॉर्मवरती मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज आपल्याकडे कथा आहे समीर वेंगुर्लेकर सर यांची. कथेचं नाव आहे आवाज the sound. चला तर मग सुरुवात करूयात. मुंबई शहरातील एक फ्लॅट. सकाळची वेळ. गॅसवर चहा उकळतोय. कुकरची शिटी वाजते. रेडिओवर मंद स्वरात संगीत सुरू आहे. नेहा, चहा झालाय का बघ. अमित मोबाईल हातात घेऊन मॅच पाहत असतो. आसित बाळा, जरा गॅस बंद कर. नेहा मोबाईलवर सिरियल पाहता पाहता आपल्या मुलाला आवाज देते. मॉम, मी अभ्यास करतोय ना. असित मोबाईल घेऊन दुसऱ्या खोलीत कार्टून पाहत बसतो. छे, अरे कोणी चहा तरी द्या. अमित मोबाईल पाहत पाहत उठतो आणि मॅचच्या नादात पटकन त्याचा हात उकळत्या चहात जातो. आई ग, काय झालं रे? नेहा मोबाईल बाजूला न ठेवता विचारते. काही नाही, जरा हात भाजला. अमित चहा कपात ओततो आणि एका हातात कप आणि एका हातात मोबाईल घेऊन सोफ्यावर बसतो. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. नेहा, कोण आलंय ते बघ जरा. अमित उठत नाही, तो मोबाईलमध्येच आहे. तूच उघड ना जरा. नेहा ही सिरियलमध्ये हरवलेली असते. दरवाजाची बेल पुन्हा वाजते. तेव्हा वैतागत अमित दरवाजा उघडतो, तरी त्याचे लक्ष मोबाईलमध्येच असते. समोर रमा काकू उभ्या असतात. अरे, मला आत बोलवशील की नाही? अमित थोडीशी नजर वर करतो. रमा काकू? अमित आश्चर्याने विचारतो. तशी काकू आत येत सोफ्यावर बसते. अरे नेहा कुठे गेलीये? नेहा, रमा काकू आल्यात ग. शी, सिरियल बघायच्या वेळीच यांना यायचं होतं. पुटपुटत मोबाईल बाजूला ठेवत नेहा बाहेर जाते. अरे काकू, बडे बडे हसत नेहा विचारते. काय ग, खूप वेळ लागला बाहेर यायला? नाही, ती मी माहिती आहे मला, मी काही इथे पहिल्यांदाच नाही आले. हा. रमा काकू दोघांकडे पाहतात. दोघे एकमेकांकडे पाहतात. चला माझ्याबरोबर. रमा काकू उठतात. कुठे? आसित आहे घरात, नेहा बोलते. त्यालाही घे. काकू उठतात व बाहेर जातात. चला. काकू बाहेरून आवाज देतात. तसे अमित, नेहा आणि आसित बाहेर पडतात. ट्रॅफिकच्या रस्त्यावरून वाट काढत चौघे जात असतात. रमा काकू एका बिल्डिंगमध्ये घुसतात. नेहा, अमित व आसितही मागोमाग असतात. एक मोठे पुस्तकांचे दुकान असते ते. काकू, तुम्ही आम्हाला इथं का आणलंय? नेहा आत येता येता विचारते. ये बस. दुकानातल्या सोफ्यावर रमा काकू आणि समोर नेहा बसते. अमित व आसित दुकानातील पुस्तकांकडे पाहत उभे असतात. नेहा, तुला आवाज ऐकू येतोय? नेहा कान देऊन ऐकते. आवाज? कसला आवाज? काकू, तुम्ही काय बोलताय? विस्फारलेल्या डोळ्यांनी नेहा विचारते.
या पुस्तकांचा आवाज. रमा काकू सगळ्या पुस्तकांकडे पाहत बोलतात. माणसाने मोबाईलचा शोध लावला आपल्या सोयीसाठी, पण मोबाईल वापरता वापरता तो कधी त्याचा गुलाम झाला काही कळलंच नाही. पण काकू, हे तुम्ही आम्हाला का सांगताय? आम्हाला गरजेसाठी मोबाईल वापरावा लागतोच. मान्य आहे माणसाने पुस्तकं वाचावीत, पण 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 काय? अगं, मोबाईल गरज म्हणूनच वापरावा, पण या मोबाईलमुळे माणसा माणसातले संवाद हरवत चालले, त्याचं काय? समोर आलेल्या माणसाचा आवाजही त्याला ऐकू येईनासा झालाय. पण म्हणून पुस्तकं वाचायची? नेहा विचारते. अगं अगं ज्ञान मिळवण्याचा, मनोरंजनाचा तो एक सर्वोत्तम पर्याय आहे. वाचनाने माणसांची मने समजतात, त्याचा आवाज ऐकता येतो. आजकाल काय लहान मुले असो नाहीतर मोठी माणसे नुसती या मोबाईलच्या व्यसनाला बळी पडली आहेत. या पुस्तकांचा मूक आवाज कोण ऐकणार? रमा काकू उठतात आणि भावूक होतात, बाहेर निघून जातात. नेहा खजील होते आणि अमित व आसितकडे पाहते. आसित अगदी हसत खेळत पुस्तके पाहत असतो. अमितही आनंदित झालेला असतो. तेव्हा नेहा उठून दोघांजवळ जाते. तिघेही अगदी आनंदाने दुकानातून बाहेर पडतात, सोबत बॅगभर पुस्तके. अखेर पुस्तकाचा आवाज त्यांनीही ऐकलेला असतो. Hello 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 hello. काय मग, ऐकू येतोय ना आवाज पुस्तकांचा? पुस्तकांचा नव्हे, साहित्याच्या रंगछटा चॅनलचा. असेच पुस्तकांच्या विश्वाचं दर्शन घडवणारं हे एकमेव चॅनल आहे. तुम्हाला जर आवडलं असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समीर वेंगुर्लेकर सरांच्या या लेखावरती प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद.